फार पूर्वी रामपूर नावाचे एक छोटे खेडे होते. या खेड्यात एका झोपडीत एक गरीब विधवा आपल्या एकुलत्या एक मुलाबरोबर राहत असे. पतीचे छत्र गेल्याने गरिबीत कसाबसा संसार रेटत असे. कुणाचे कपडे शिवून दे, कुणाला घरकामात मदत कर, असे करून ती चरितार्थ चालवत असे. तिचा मुलगा केशव खूप हुशार आणि चुणचुणीत होता. त्याला खूप शिकवावे अशी तिची इच्छा होती, पण त्या काळी गुरुकुल पद्धतीचे शिक्षण होते. मुलांना गुरुगृही राहावे लागे. छोटा केशव आपल्याला सोडून कसा राहणार, म्हणून तिने पलीकडच्या गावातल्या एका आश्रमात त्याला पाठवायचे ठरवले. केशव लहान, त्याला जाताना जंगलातून जावे लागे. पहाटे लवकर निघताना अंधार असे आणि परतताना संध्याकाळ होई. छोट्या केशवला खूप भीती वाटे, पण हातातली कामे सोडून रोज पोचवायला जाणे आईला शक्य नव्हते. कधी गोड बोलून, कधी रागून ती त्याला एकट्याला पाठवत असे. नाईलाजाने केशव जाई, मात्र ते गुरुजी श्रीमंत मुलांना जवळ बसवत, केशवला लांब बसायला लावत. त्याचे फाटके कपडे पाहून मित्र त्याला चिडवत, याचे त्याला वाईट वाटे. त्याची आई त्याला गुरु शिष्यांच्या गोष्टी सांगे. त्या ऐकून आपले गुरु असे भेदभाव का करतात असा प्रश्न त्याला पडे. एके दिवशी संध्याकाळी परतताना विचारांच्या नादात केशव वाट चुकला. वाघाची डरकाळी ऐकून भीतीने गाळणच उडाली. इकडे आई काळजीत पडली. दोन चार शेजाऱ्यांना मदतीला घेऊन त्याला शोधायला निघाली. वाटेत एका झाडाखाली भीतीने मुटकुळे करून बसलेला केशव दिसताच तिला रडू आवरेना. केशवने आईला मिठी मारून रडायलाच सुरुवात केली. दोघेही घरी आले. आईचे हृदय कळवळले, पण तिला कर्तव्याचीही जाणीव होती. तिने मन कठोर केले आणि केशवला शाळेत पाठवायला निघाली. केशव एकटा जाईना तेव्हा तिने त्याला भगवान श्रीकृष्णांचा फोटो दाखवला आणि सांगितले, हा बघ कन्हैया दादा आहे तुझा, तो रोज तुझ्याबरोबर येईल हो. जंगलापाशी गेलास की त्याला फक्त हाक मार मनापासून. छोट्या केशवला खरे वाटले. पाठीवर दप्तर अडकवून मोठ्या मोठ्याने स्तोत्र म्हणत जंगलापाशी आला. त्याने इकडे तिकडे पाहिले, कोणीच नव्हते. त्याचे डोळे भरून आले. हृदयापाशी हात नेऊन त्याने आर्त हाक मारली, कन्हैया दादा येणार आहे माझ्यासोबत, मला भीती वाटते रे.
तोच काय आश्चर्य, एक देखणा गुराखी गाई वासरे घेऊन आला नि त्याला म्हणाला, का र का रडतुयास? म्या हाय नव्ह, चल तुला नेऊन सोडतो. त्याने छोट्या केशवला गायीच्या पाठीवर बसवलं नि आश्रमापर्यंत सोडलं. वाटेत तो पावा वाजवी, कधी सुंदर भजन म्हणे. केशवला वृक्षवेली पशुपक्ष्यांची माहिती सांगे. केशव खूप खुश होई. तो पावा वाजवायला शिकला, पशुपक्ष्यांचा आवाज ओळखायला शिकला. त्याला आश्रमातील गुरुपेक्षा कन्हैयाच अधिक आवडू लागला. त्याने कौतुकाने होय गुरुजी म्हणू लागला. दोघांची चांगलीच गट्टी जमली. केशवची तब्येतही सुधारली. आईला याचे रहस्य कळेना. तिने विचारताच छोट्या केशवने साऱ्या गमती जमती नि त्याच्या कन्हैया दादाच्या बद्दलचे सांगितले. आईचा विश्वास बसेना. तिने सारे हसण्यावारी नेले. हा हा म्हणता वर्ष उलटले. आश्रमातल्या गुरुजींनी सर्व शिष्यांना एकत्र जमवले आणि सांगितले, बाळांनो, आज तुमचे शिक्षण संपले. पुढील शिक्षण सुट्टीनंतर सुरू होईल. तेव्हा आजपर्यंतच्या शिक्षणाबद्दल आपण आपल्या पालकांना सांगून इच्छेनुसार गुरुदक्षिणा द्यावी. सारी मुले सुट्टी मिळणार म्हणून खुश झाली. गुरुदक्षिणा काय द्यायची याची चर्चा करू लागली. केशवला मात्र हे संकट वाटले. तो घरी गेला. त्याचा कोमजलेला चेहरा पाहून आईने विचारले, पण तो काहीच बोलेना. आईने जवळ घेताच स्पुंदून रडू लागला. आईला गुरुदक्षिणेबद्दल सांगितले. ती बिचारी गंभीर झाली. आधीच घरात खायला नाही, प्यायला नाही, काय द्यावे? तिने देवघरात असलेली कृष्णाची मुद्रा असलेली घराण्याची मोहर उचलली आणि देण्यास सांगितले. पण केशव ती नेईना. तेव्हा रागाने म्हणाली, मग जा, तुझ्या कन्हैया दादालाच माग जा. अश्रू भरल्या डोळ्यांनी केशव निघाला. त्याने कन्हैयाला हाक मारली. कन्हैयाने रडण्याचे कारण विचारताच त्याने रडत सारी हकीकत सांगितली. कन्हैया हसला. त्याने एक छोटेसे बोळके घेतले. त्यात एका गाईचे दूध भरले नि म्हटले, ही दे गुरुदक्षिणा. एवढेच बोळके, त्यात एवढेच दूध, गुरुजी काय म्हणतील?
मुलं हसली तर. केशव विचाराच्या नादात आश्रमात पोहोचला. तिथे सर्व शिष्य पालकांसह आले होते. एक एक करत प्रत्येक जण गुरुदक्षिणा देत होता. कुणी गाय वासरू, कुणी दुधा तुपाचे हंडे, कुणी द्रव्य, कुणी सोने चांदी. गुरुजी खुश होत होते. शिष्यांना तोंड भरून आशीर्वाद देत होते. इकडे केशव हे सारे पाहत कोपऱ्यात उभा होता. हातात बोळके घेऊन अश्रू भरल्या डोळ्यांनी. गुरुजींचे लक्ष त्याच्याकडे जाताच त्यांनी त्याला बोलावले. अरे केशव, ये ये, काय आणलीस गुरुदक्षिणा? अरे बापरे, एवढं मोठं बोळकं नि एवढं दूध पचणार का मला? हे ऐकून सारे शिष्य खो खो हसू लागले. केशवला हुंदका आवरेना. आपल्या गरिबीची अशी थट्टा करावी हे त्याला सहन झाले नाही. त्याने आश्रमाबाहेर उभ्या असलेल्या कन्हैया दादाकडे पाहिले. त्याने हसतच त्याला पुढे जाण्याची खूण केली. तो भीतभीतच पुढे गेला. गुरुजींच्या हातात ते बोळके ठेवले. इतर शिष्यांना मजा करावी वाटली. त्यांनी मोठे पातेले आणून ठेवले. गुरुजी ओता यात म्हणून ते हसू लागले. केशव लाजला. गुरुजींनी दूध ओतले. पाहतात तो बोळके पुन्हा भरलेले. दूध संपेनाच. ओतून गुरुजी थकले. एक का दहा पातेली भरली, हंडे भरले, तरी दूध संपेना. सर्व शिष्य थक्क झाले. हा चमत्कार पाहून त्यांना भूताटकी आठवली. ते घाबरून गेले. गुरुजींनी केशवला हे बोळके कुणी दिले असे विचारले. केशवने कन्हैयाचे नाव सांगताच ते त्याला भेटव म्हणाले. भांबावलेला केशव त्याला बोलवायला पळाला. पाहतो तो कन्हैया दादा गायब. त्याने खूप हाका मारल्या, पण कन्हैया येईना. मित्र त्याला खोटारडा म्हणू लागले. केशव रडू लागला. रडत दादाला हाका मारू लागला. ये कन्हैया दादा, ये ना रे, या सर्वांना तुला बघायचंय. तू नाही आलास तर मी खोटा ठरेल. तरी कन्हैया येईना. सारे मित्र त्याला हसत निघून गेले. शेवटी केशव नी गुरुजी राहिले. गुरुजी अविश्वासाने पाहत उठणार एवढ्यात आकाशात वीज कडाडली. पाऊस पडू लागला नि आकाशवाणी झाली.
बेटा केशव, तू निष्पाप आहेस म्हणून तुला मी दिसतो, पण हे गुरुजी अजून लोभातच गुंतले आहेत. ते अजून अज्ञानी आहेत. त्यांना कसा मी दिसणार? हे ऐकताच गुरुजींचे डोळे खाडकन उघडले. केशव समोर लोटांगण घेत ते म्हणाले, बाळ मला माफ कर, मी चुकलो. मी करंटा आहे. या नश्वर धनासाठी मी तुझ्यासारख्या ईश्वराच्या सानिध्यात असणाऱ्या निष्पाप जीवाला दुखावले. मला क्षमा कर. Krishna दर्शन घडव, आयुष्याचं सार्थक कर. केशवने हसत हसत कन्हैया दादाला पुढे आणले. हे बघा गुरुजी, माझा लबाड कन्हैया दादा इथेच लपला होता. गंमत केली त्याने, होय की नाही रे कन्हैया दादा? म्हणत तो त्याच्या कडेवर सुद्धा चढून बसला. त्याच्या डोक्यावरचे मोरपीस काढून आपल्या डोक्यात खोचत त्याने कन्हैया दादाला मिठी मारली. पुन्हा असं करायचं नाही हं दादा, नाहीतर आम्ही तुझ्याकडे पावा शिकायला येणार नाही मुळी, आणि गोड पप्पीची गुरुदक्षिणाही देणार नाही. कन्हैयाने त्याला कवटाळत त्याच्या गालाची पप्पी घेऊन, हे बघ मी घेतली सुद्धा गुरुदक्षिणा, असे म्हणत गिरकी घेतली. गुरुजी मात्र अवाक होऊन भारावलेल्या हृदयाने हा गुरु शिष्यांचा मिलनाचा सोहळा डोळे भरून पाहत होते. डोळ्यातून अश्रू गाळत पुन्हा पुन्हा हात जोडत पुटपुटत होते, केशव, तूच खरी गुरुदक्षिणा दिली.